काय मंडळी, मजेत ना? तर आज आम्ही आले आहेत खाडीवर, असंच फिरत फिरत आलेलो. तर आम्ही आता गऱ्या टाकतो. हा बघा, हा मस्त व्ह्यू आहे. तर माझ्यासोबत कुणालला पण आलाय, त्याला दाखवतो पुढे. हे बघा, मस्त पाणी वाहतो. तर तुम्हाला दाखवतो पुढे आता मच्छी पकडताना. तर बघा, मस्त व्ह्यू आहे, हे बघा. तर गाईज, आता इकडे आम्हाला गांडोळावर काहीच भेटलं नाही, तर आम्ही आता पुढे पूल आहे तिकडे जातो. तर तुम्हाला दाखवतो पुढे जाऊन. तर हा बघा रस्ता, आम्ही आता जातो. तर गाईज, आम्ही आता पोचलो दुसऱ्या पॉइंटवर. हे बघा काय व्ह्यू आहे इकडे पण मस्त. तर आता हे बघा आमचं साहित्य, आम्हाला काय भेटलं नाही तर हे बघा काय आणले. आता ह्याच्याने मच्छी पकडतो आम्ही. आणि हे गरी आहे, याच्यात दाखवतो थांबा तुम्हाला. हे बघा, ह्या गरी आणल्यात आणि हे सूत. तर तुम्हाला दाखवतो आता मच्छी पकडताना. बघा, मी दोरी बांधले आता. आता त्याला ते वेफर लावतो.
बस.
तर गाईज,
पुढे ना.
गरी आता मी टाकतो पाण्यात, बघा तुम्ही, बघा. ती बघा मच्छी आले, बघू आता भेटते का.
निघालं.
गाईज, हा लागलाय मच्छी पकडायला आता. हे बघा, तिकडे मी टाकलं ते वेफर होतं ते, तिकडे जाम मच्छी आहे, पण त्या वेफरवर काय गरीला लागत नाही मच्छी. हे बघा, तिकडे बगायवर घेतात.
चला, आता आम्ही निघतोय.
तर हा सांगतो, आता निघू आपण, दुसऱ्या दिवशी दुसऱ्या स्पॉटवर जाऊ दुसरी गरी घेऊन. आता जातो घरी. आता आम्हाला काय नाही भेटलं, तुम्हाला पुढच्या स्पॉटवर दाखवतो आता तिकडेच मच्छी पकडून. तर आता आम्ही जातो. तर बाय बाय, ब्लॉग संपवतो.